धन्यवाद. रंगदेवता आणि सर्व जमलेल्या माझ्या मायबाप भजनऋषी जनांच्या चरणी सर्वप्रथम नतमस्तक होऊन वैकुंठनाथ परमात्मा परमेश्वराच्या कृपेने, सकल संतांच्या आशीर्वादाने आणि या स्वयंभू मायबाप कुणकेश्वराच्या सानिध्यामध्ये आज घाडी समाज उन्नती मंडळ वर्षेवाडी कुणकेश्वर प्रतिवर्षाप्रमाणे यंदा रौप्य महोत्सव त्यांचा श्री संतांचे महापूजा आयोजित करून आम्हा दोन बुवांना भगवंताची आणि जमलेल्या माय बाबाच्या रसिकांची सेवा करायला सुसंधी दिली, त्याबद्दल सर्वप्रथम मी त्यांचे मनपूर्वक आभार मानतो. त्याचप्रमाणे या ठिकाणी आमचे गुरुतुल्य अविनाश बुवा गाडी यांच्या चरणाती नतमस्तक होऊन बुवा प्रकाश गाडी, बुवा योगेश परब, आमचे परममित्र बुवा रविकांत गाडी, बुवा अतुल मेस्त्री, बुवा भास्कर पेडणेकर, तसेच आमचे परममित्र बाबू कोयरेकर, आमचे परममित्र पकवाजवादक अतुल गाडी, त्याचप्रमाणे साऊंड सर्व्हिस राजा राहुल, त्याचप्रमाणे अवधूत सलेकर, सुंदर या ठिकाणी साऊंड सिस्टम लाभलेले. त्याचप्रमाणे आमचे परममित्र आणि आमच्या गावचे जावई आता या ठिकाणी निवेदन करत होते राजू चव्हाण यांनाही मनपूर्वक आभार यांचे मानतो, धन्यवाद देतो. आज माझ्या जोडीला आपल्या देवगडचे सुपुत्र, देवगडची शान संदीप पुजारी लाभलेले आहेत, आपले मनोरंजन नक्कीच करणार. त्याचप्रमाणे सिंधुदुर्ग माझा जिल्हा, मालवण माझा माझा जिल्हा, देवगड माझा तालुका, त्याचा कोणकशाचा वारसा, खारेपडण गाडी त्यात माझी गोट, लाड वाड्याची गाडी वाड्याची वाडी, कोभोळे माझे गाव, सर्वांच्या चरणी नतमस्तक होतो आहे आणि भगवंताच्या सेवेला सुरुवात होतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद, धन्यवाद. एकदा साऊंडवाल्यांसाठी जोरदार टाळ्या होऊन द्या. भाऊ अप्रतिम नादखुळा साऊंड हे गावालाच म्हणतात हो. आम्ही मेला मुंबईत एक केस वाढवून वाढवून. बाकी काय तो मगा जर म्हणता काय देवान म्हणता त्या का भरभरून दिला ना, माझा म्हणता सगळ्या देवान काढून दिला ना. वरती डॉलर, बाजूला म्हणता झालं. असो. आज मकर संक्रांत, सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. काल राजमाता जिजाऊ यांची जयंती होती आणि आज मकर संक्रांत, त्यानिमित्त हे औचित्य साधून या ठिकाणी भगवंताची आणि जमलेल्या मायबाप भजनशी यांची सेवा करायला सुसंधी दिली, त्याबद्दल पुन्हा एकदा घाडी बंधू या सर्व घाडी समाजाचे मनपूर्वक आभार मानतो आणि भगवंताच्या सेवेला सुरुवात करतोय.
करू प्रथम नमन वंदू देव गजानन, वंदू देव गजानन. सर्व सिद्धीचा तू दाता, नाना विघ्ने निवारिता. गौरी हराचा कुमर, त्याचे नाव लंबोदर. देवगणाचा गणपती, तुका म्हणे राहो चित्ती, तुका म्हणे राहो चित्ती. सर्व मंगल मांगल्ये पुंडलिक वरदे श्री ज्ञानदेव पंढरीनाथ, श्री गणपती गजानन, आई सातेरी, आई महालक्ष्मी, आई जांभई, श्री धानेश्वर, श्री गुणगेश्वर, श्री गुरुदेव दत्त, सद्गुरु स्वामी समर्थ, सत्यनारायण. रामन देवा तुझा, भैरी भवानी भैरवनाथा तुझा, सत्पुरुषा तुझा, महापुरुषा तुझा, हैसरल्या जागेवाल्या तुझा, गुरुवर सुप्रसिद्ध भजनकार सुहास सुर्वे बजरंग. धन्यवाद. आ म्हणजे आत्मा, ई म्हणजे ईश्वर. आ म्हणजे आत्मा, ई म्हणजे ईश्वर. भगवंत निर्माण केली माता. एका वेलंटीचा फरक आहे नाही का? जिच्या उदरातून जन्म होतो ती माता आणि जिच्यामध्ये अस्त होणारी ती माती, या दोन गोष्टीचा बंधूंनी सन्मान केला पाहिजे. आज या समोर लहान लहान लेकरं बसलेले आहेत बघा या ठिकाणी. हे म्हणतात ती तिघा जाते म्हणतात ही परिस्थिती अशी काय आहे? एका तर म्हणतात देवान भरभरून दिला. तर लहान असताना बघा माझ्या आईने माझे बाबा, माझ्या आईने बाबा, नाही का? होय ना भाई? लहान असताना माझ्या आईने माझे बाबा, पण मोठे झालं फरक कसं काय आपल्यात होता हेच काय समजत ना. लग्न झाल्याच्या नंतर, लग्न झाल्या सगळे विसरतात आपल्या आई बाबांका. माका वाटतं ते लग्नात फेकून तांदूळ वाटतो ना शुभमंगल सावधान, ते काय तरी मेंदवाच्या पाठच्या खोंडक्यात बसताना आपल्यात फरक होता. या ठिकाणी बऱ्याचशा मागे कुवारी मुली बसल्यात. मुलींना सांगू इच्छितो भजनाच्या सुरुवातीला, मुलीनो समाजामध्ये वावरताना तुम्ही पावडर किती लावा, लावू नका या मताचा मी नाही. कुवारी मुलींना सांगतो, 18 ते 22च्या वयातील मुलींना सांगतो, मुलीनो समाजामध्ये वावरताना पावडर तुम्ही कितीही लावा, लावू नका या मताचा मी नाही. तुम्हाला घरामध्ये स्वयंपाक किती येतो हे आम्ही विचारणार नाही. शेतामध्ये जाऊन तुम्ही काम किती करता हेही विचारणार नाही. घरामध्ये तुम्हाला स्वयंपाक किती येतो हे विचारणार नाही. भले केसाळलेलो आहे पण अजून पिसाळलेलो नाही. एक काम करा, समाजामध्ये आपल्या आई वडिलांची मान खाली जाणार असं मात्र वागू नका. सात जन्माची नैया तुमची तरलीच म्हणून समजा.
मुलीनू, 2.5 ते 3 वर्षापूर्वी वसई गावामध्ये श्रद्धा वालकर नावाच्या मुलीचे 36 तुकडे करण्यात आले होते. असं काय वाचलं ना टीव्हीवरती की काळजाचं पाणी होतं. म्हणून काय सध्या बघा बुवा, सध्या स्त्री वर्गाला भरभरावून देवान दिलेलं आहे. सध्या आरक्षण 50%, भावाचं लक्ष पण तिकडे 50. आम्ही मेला लाडक्या बहिणी, लाडके बहिणी, लाडके भाव, काका मेलो कॅस वाढवून वाढवून. पण नाही, महिला वर्ग तर तुमच्यासाठी आहे ती, कारण स्त्री स्त्री ही समाजाची, ह्या देशाची माझी नार आहे. एक मुलगी शिकली प्रगती झाली, एक मुलगी शिकली प्रगती झाली, एक मुलगी शिकते तेव्हा दोन घरांना प्रकाश देते. पण सध्या काय आहे बघा, एक नवरात्रामध्ये आरती असते बुवा, नाही का? आपण म्हणतो बघा, दुर्गे दुर्गड भारी तुझविन संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारे, वारी वारी पडलो मरणाचे वारी, आरी पडलो आता संकट निवारी, जय देव जय देव. 9 दिवस ज्या भवानी मातेची पूजा करतो आपण, ती पण एक स्त्री आहे. आणि आज माझ्या आपल्या समोर बुवा बसली ती पण एक स्त्री आहे, तीच आहे ती. हिचा सन्मान केला पाहिजे. पण 10 वर्षात असा केला नाही या मोबाईल इल्यापासून त्या पोरीने काय ह्या आरतीचा कसा केला नाही त्या बघा, 10 वर्षात मोबाईल इल्यापासून. कारण जन्मलेल्या मुलापासून ते टेकलेल्या म्हाताऱ्यापर्यंत मोबाईलच मोबाईल सगळ्यांकडे. त्यात पोरीने कसा केला नाही ऐका, असं करते तसं करते सासर किरकिरची, घाई केली मी लग्न करण्याची, वाट लावून टाकली पूर्ण आयुष्याची, वेळ आली आता भांडी घासायची. संपलं व्यवहार बुवा. अहो टीव्हीवरती पण 7 वाजले 11 वाजेपर्यंत महिलांसाठी कार्यक्रम, महिलांसाठी ऍड, महिलांसाठी शॅम्पू, महिलांसाठी फेअर अँड लवली. पुरुषांका काय आहे टीव्हीवरती 7 वाजल्यापासून 11 वाजेपर्यंत काय आहे? एकच ऍड आहे, एकच ऍड बुवा. इशगाड लगाव खुजली भगाव, इशगाड लगाव खुजली भगाव. मोठ्या देवळात जावा तुम्ही आता, ह्या कुणकेश्वराच्या सिद्धिविनायक, शिर्डी साईबाबा मंदिरात पण लिहिलेलं आहे महिलांसाठीच आरक्षण असतं. पूजा, अर्चना, साधना, आरती. आमका पुरुषांका काय आहे? याकच हा. घंटा कुणी कुणी येऊन वाजवा. वाईट नाही का बोलणार नाही, जे हाय पर म्हणजे मोबाईल आल्यापासून दुनिया बघा. आपण लहान होतो, लहान होतो तर आपले आई वडील थकून भागून आले तर आपण त्यांच्याकडले ओझं घेण्याचा प्रयत्न करायचे, पण आपले आई वडील द्यायचे नाही. पण सध्या मोबाईलमुळे अशी बंधून परिस्थिती निर्माण झाली आहे, अशी परिस्थिती निर्माण झाली आहे, आई वडील थकून जरी मुंबई घरी आले ना तरी मुलांची पाणी देण्याची इच्छा नाही राहिली आहे मोबाईलमुळे. हो लोक म्हणतात मोबाईलमुळे लांबची लोक जवळ आली, मानतो मी मोबाईलमुळे लांबची लोक जवळ आली, पण बंधूंनो मोबाईलमुळे घरातली लोक लांब गेली.
घरातली लोक लांब गेली बंधू, कारण पहिला काळ होता, भले बुवा तुमचे आमचे वाडवडील अनपढ होते, पहिलो काळ होतो, आमचो धोंडू नाना अनपढ होते, पहिलो काळ होतो, पण काळ कसा होतो? काळ जजमेंटशील होतो. अनपढ होते पण काळ कसो जजमेंटशील. पहिलो मुलगो दुसरीत गेलो की दुसरो मुलगो पहिलीत बसलो. पहिलो मुलगो दुसरीत गेलो की दुसरो मुलगो पहिलीत बसलो. पहिलो मुलगो तिसरीत गेलो की तिसरो मुलगो पहिलीत बसलो. म्हणजे पहिल्याची पुस्तकं दुसरीवाल्याक मिळायची, पहिल्याचे कपडे दुसरीवाल्याक मिळायचे. हो, जजमेंटशील काळ होतो ना. अनपढ होते बुवा, हसतास काय? जजमेंटशील होते. आमचे रे अजून 60-60, 70-70 वर्षाचे म्हातारे अजून सांगतात, आम्ही म्हणता 10-10 वर्ष म्हणता लग्न झालं तर बोलला नाही. अरे नाना, 10 वर्ष बोललंच नाही, पण 10 वर्षात चार पोरं झाला त्याचा का? पहिले लय सासवे हुशार असायचो, सुने बाजूक झोपवायची आणि आतून कडी लावायची. पण सून हुशार, सून नानीये घराचा दरवाजा उघडा ठेवायची. नाही काय बुवा, शेलावून सांगितलं, कारण असं केला तरच काहीतरी पेटतं. तर कल म्हणतं जय जय रामकृष्ण यांच्या भजनापेक्षा झोप बरी. 1:30 वाजतानाच गेले घरी. नाही काय बाकी बरा ना? ह्याचे लय मोठे फायदे आहेत हा. लय मोठे फायदे आहेत. एक तर थंडी लागत नाही, थंडी लागत नाही, उन्हात गेला तर हिंबार लागत नाही. फक्त माका भाजडू कोण बोलवीत नाही. जवळजवळ ह्याच्यात पायलीभर गोटो आहे, पायलीभर. हयते मगाशी एक पोरगो बावारला, मी कुणकेश्वराक थंय तू तिकडनं रस्तो बंद ना, म्हणून खालना येला, खालना विचारता विचारलं, म्हटलं गाडी वरच्या तिकडे पूजा तिकडे भजनाक जाऊचा होता. ह्या असा इस्कारलेला, असा इस्कारला डोळ्यावर येलेला माझ्या. हो, त्या पोरग्याक विचारलं तो जो का पोरगो अंग काढला पोरग्यान, जो माका बघितला आणि जो काय बोंबाटलो, आये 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 आये, भुत्या भुत्या भुत्या. ती इली ना तिकडनं धावत, म्हणा खाया भुत्या हयतो बघ म्हणता, अरे येडे, तो पोंभुर्ल्यात तो रामदेव बाबा म्हणता, पाया पड, पाया पड, पाया पड. असो जरा कळ लावून दिलंय. आज जर तू सांगितलं टाकले तो जोक, तर तुकाचाच उलटो करणार आहे, चामटवून काढणार. हा. आ आ आ आ नागा.
हरी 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 जय जय राम कृष्ण हरी. हरी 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 जय जय राम कृष्ण हरी. हरी बोल. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. नि सा ध ध नि प. हरी हरी जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम.
आ आ आ नि सा ब ध ध नि सा ध नि सा ध नि सा जय. हरी. जय जय राम कृष्ण, जय जय राम कृष्ण हरी.